नमस्कार मंडळी, राम राम. उन्हाळ्यामध्ये कलिंगड खूप मोठ्या प्रमाणात बाजारात भेटतात. आपण कलिंगड खाण्याचे खूप मोठे असे फायदे आपल्याला माहिती आहेत. तर आपण कलिंगड जेव्हा बाजारातून विकत घेतो तेव्हा ते भेसळयुक्त आहे का आणि असेल तर ते कसं ओळखायचं हे आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम कलिंगड घेताना तो एकाच रंगाचा नसला पाहिजे, तर त्यावर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिवळसर हलकासा चट्टा पाहिजे. तो चट्टा आणि त्याचं देठ पण सुकलेलं पाहिजे, ते नैसर्गिकरित्या सुकलेलं, हिरवा अजिबात नसायला पाहिजे आणि एकाच रंगाचा कलिंगड नाही घ्यायचा आहे. हे बघा, त्यावरती असं पिवळसर हलक्या पिवळसर रंगाचा चट्टा पाहिजे. याचा अर्थ असा होतो की हे कलिंगड नैसर्गिकरित्या पिकलेलं आहे. आणि जर या कलिंगडावरती पांढऱ्या रंगाचा चट्टा असेल, या जागी या पिवळसर रंगासारखा तसाच पांढरा चट्टा असेल तर ते पूर्णपणे कच्चं आहे असं समजून घ्यायचं. आणि जेव्हा आपण कलिंगड खरेदी करतो बाजारातून तेव्हा ते विक्रेते आपल्याला अशा प्रकारे वाजवून दाखवतात ना, तर त्यावरून असं समजतं की हे कलिंगड कितपत पिकलेलं आहे आणि रसरशीत आहे का नाही, त्याचा असा विशिष्ट असा आवाज येतो. तर कलिंगड कधीही घेताना काळजीपूर्वक त्याला बघून आपण खरेदी करायचं आहे. विक्रेत्यांना नाही सांगायचं की तुम्ही तुमच्या तुम्हाला जसं जे योग्य वाटेल ते कलिंगड द्या. आपण स्वतःही बघायचं आहे. हे बघा, त्याचं देठ आहे, हे देठ पण पूर्णपणे असं तप हलकंसं तपकिरी रंगाचं झालेलं पाहिजे आणि मस्त नैसर्गिकरित्या सुकलेलं पाहिजे. जर इथे देठाच्या बाजूला कुठे तुम्हाला काहीतरी असं इंजेक्शन किंवा काहीतरी होल पडल्यासारखं वाटत असेल तर ते त्याला इंजेक्शन देऊन पिकवलेलं असेल असं समजून घ्यायचं. आणि कलिंगड खरेदी करताना पूर्ण कलिंगड व्यवस्थित पाहायचं, त्यावरती कुठंतरी होल आहे किंवा छिद्र पडलेलं असेल तर ते कलिंगड अजिबात घ्यायचं नाही, त्याला इंजेक्शन दिलेलं असेल किंवा त्यामध्ये काहीतरी भेसळ झालेली असेल तर. आणि त्यामुळे खूप असे आजार होतात, किडनीचे त्रास, जुलाब, उलट्या, मळमळ होणे आणि फूड पॉयझनही होऊ शकतं. तर इंजेक्शन दिलेले कलिंगड जर असेल तर तुम्ही ते कसं बघायचं, तर कलिंगड चिरायचं आणि त्याची एक जी फोड आहे ती पाण्यात टाकून द्यायची आणि जर पाण्याचा कलर चेंज होत असेल तर ते कलिंगड अजिबात खायचं नाही, ते फेकून द्यायचं. आणि जर तुम्ही कलिंगड आणून ठेवलं घरी, आणल्या आणल्या कापायचं नाही, ते दोन तीन दिवस ठेवायचा, दोन दिवस ठेवायचं आणि मगच कापून खायचं. का तर जे ते जर भेसळयुक्त असेल तर ते खराब होईल आणि त्याचा खर खराब असा वास पण येईल, त्यामुळे तुम्ही त्याच्या धोक्यापासून वाचाल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच माहितीसाठी लाईक करा.